की राजकारणामध्ये स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं काही चालत नाही. मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलं मोठ्या सभेत की मी जे ठरवीन तेच काम करीन, तुम्हाला चहा पाणी नाश्ता देणार नाही, बाकी तर काहीच द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही. जातीपातीचं नाव घेऊन माझ्याकडे यायचं नाही. आता शिंदेंनी सांगितलं, पुढचं काही मी सांगत नाही. पण तुम्हाला योग्य वाटलं तर मला मत द्या, मी तुमच्याकरता काम करीन प्रामाणिकपणे. पण तुम्ही जर मला मत नाही दिलं तर जो देणार नाही त्याचंही काम करीन आणि जो देईल त्याचंही काम करीन. आणि माझा अनुभव असा आहे की प्रत्येक छोटे छोटे माणसं हे चांगल्या गोष्टी ओळखतात आणि त्यामुळे नेत्यांनी पॉझिटिव्हिटी ठेवून आत्मविश्वासाने सत्यच बोललं पाहिजे. राजकारण म्हणजे काहीतरी आपण खोटं बोलू, चोपडं बोलू असं काही नाही आहे. बाळासाहेब ठाकरे नाही बोलायचे का? मला एकदा बाळासाहेबांना मी सभा होती, असाच एक वादग्रस्त विषय होता, तर मी त्यांच्या कानात सांगितलं, साहेब पॉलिटिकली अडचणीचं होईल हे, शक्यतो तुम्ही बोलले नाही तर बरं होईल. मला वाटलं बाळासाहेब समजले. आणि सभेत गेले आणि लोक, हा नितीन मला शिकवतो म्हणे, मला सांगतो म्हणे, बोलू नका. <laughs> तेव्हापासून मी म्हटलं की बा.